नमस्कार, मी निकेत खामनकर आणि आपणा सर्वांचे jaikisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे, अतिवृष्टी पाहायला मिळाली आहे आणि या झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सोबतच शेतजमिनीचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून राज्य शासनाच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना मदत निधी जाहीर करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय शासन स्तरावर घेण्यात सुद्धा आलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर शेतकरी मित्र हो, काय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टीमुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून संदर्भ क्रमांक तीन ते अकराच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्यानुसार शासन निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो आहे जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूरपरिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे वर अनुक्रमांक दोन येथे नमूद दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार कार्यासन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. जिल्हाधिकारी यांनी वर अनुक्रमांक दोन येथे नमूद दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार व प्रस्तावाअंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत संगणकीय प्रणालीवर भरावी. ही माहिती भरताना चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी.
राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस नुसार महसूल अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विहित दराने जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशांद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. तर शेतकरी मित्र हो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना हा निधी मदत निधी म्हणून मिळणार आहे.